माहेरच्या माणसांनी कोणताही शब्द टाकला की झटपट आपल्याकडून कृती होते बरं का. तर हो, आपण आज तयार करणार आहोत बेसनचे लाडू. तर माझ्या भावाला माझ्या हातचे बेसनचे लाडू खूप आवडतात. त्यानं परवा दिवशी मला म्हणला की मला बेसनचे लाडू तुझ्या हातचं खूप आवडतं. असं म्हणल्या म्हणल्या लगेचच हे लाडू तयार करायला घेतले बरं का मी. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघितला पाहिजे. ह्यामध्ये अचूक प्रमाणामध्ये साहित्य कशा पद्धतीने करायचं आणि काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत, त्या टिप्स वापरून हे लाडू तयार केला असा की तुम्हाला हे लाडू छान परफेक्ट टेस्टी टाळ्याला न चिटकणारे लाडू पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघितला पाहिजे. हा लाडू तयार करण्यासाठी मला अगदी दोन ते अडीच तास लागलं. कोणताही चांगला पदार्थ तयार करायचा झाल्यानंतर वेळ हा जास्त लागतोच. अगदी स्लो हळूहळू बघत बघत हे पदार्थ तयार करायला लागतात. बेसनचे लाडू, बुंदीचे लाडू, शंकरपाळ्या किंवा कोणताही पदार्थ असू दे, बालुशा वगैरे पाकाचे कोणताही पदार्थ असू ते ते आपल्याला हळू लक्ष देऊन करावे लागत असतात. गडबड करून चालत नाही. काय म्हणतात, गडबड झाली की काय तर चुकतंच. तर चला आपण बेसन लाडू तयार करायला घेतला आहे. मस्त असा हरभरा डाळ घेतली, देशी कुठलीही बाजारातली असेल ती डाळ आणायची. एक किलो डाळीचं इथं प्रमाण आहे. एक डाळीच्या डाळीप्रमाणे मी तुम्हाला सर्व प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पर्यंत शेवटपर्यंत बघा. अगदी सगळं अचूक प्रमाणामध्ये सांगणार, लाडू तुमचे परफेक्टच होणार. तर पहिल्यांदा हे आता पीठ आणलेलं चाळून घ्यायचं. पीठ हे दळायला देताना अगदी बारीक किंवा मोठं दळायचं नाही, मध्यम अशी चाळण असते ती चाळण ठेवून दळायला लावायची. म्हणजे लाडू हे एकदम टाळ्या चिटकत नाही किंवा पिठासारखं लागत नाही. तर आणलेलं पीठ चांगलं चाळून घ्यायचं, म्हणजे पीठसुद्धा मोकळं होतं आणि भाजायलासुद्धा छान बरं पडतं आणि गाठी होत नाहीत भाजताना. तर चला आता मोठी कढई घेतली आहे मस्त अशी. तर तुमच्याकडे मोठी कढई नसेल तर दोन भागामध्ये भाजून घेतलं तरी चालतं, थोडं थोडं करून अर्धा अर्धा किलोमध्ये. तर भाजताना आपण काय करायचं आहे, पहिल्यांदा तूप घालायचं नाही, बिना तुपाचं एक दहा ते पंधरा मिनटं हे पीठ भाजून घ्यायचं. पहिल्यांदा तूप घातलं की पीठ चांगलं भाजलं जात नाही, लाडू पांढरा होतो आणि पी आपण जेव्हा लाडू खातो तेव्हा टा लाडू तो टाळ्याला चिटकला जातो आणि गिळण्यामध्ये आपण गिळतो तेव्हा एकदम आपल्या घशामध्ये बसल्यासारखं होतो. तर असं होता कामा नये म्हणून पहिल्यांदा तूप घालायला अजिबात गडबड करायची नाही. पंधरा मिनटं हे चांगलं लो फ्लेमवर हा सर्व कार्यक्रम लाडवाचा आहे तो लो फ्लेमवर करून घ्यायचा बरं का. तर लो फ्लेमवर छान असं हे पीठ भाजून घेत आहे बेसनाचं. तर भाजण्यासाठी खूप उशीर लागला, अगदी दोन तास हे लाडू करण्यासाठी लागला मला बेसनचे. तर कोणताही छान पदार्थ करायचा झाल्यानंतर उशीर लागतोच. म्हणलं जातं की सब्र का फल खूप छान मिठा होत आहे, तसंच अगदी या लाडवाचं काम आहे बेसनाच्या. तर बेसनचा लाडू म्हणलं की तूप हे येतच. तर तुम्हाला प्रमाण सांगते. तर एक किलो बेसन घेतलं होतं, म्हणजे बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी अर्धा किलो तूप, सातशे ग्रॅम साखर, एक तोळा विलायची आणि अर्धा अर्धा आहे ते जायफळ घेतलं आहे आणि आपल्या टाळ्याला हा लाडू चिटकता कामा नये म्हणून शंभर ग्रॅम डिंक घेतला आहे, तो सुद्धा तळून असा छान. तर आता चला पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण पीठ छान बिन तुपाचं भाजून घेतलं आहे आणि नंतर अगदी दोन दोन चमचे असं दहा दहा मिनिटांना आपण तूप घालणार आहोत आणि दोन दोन चमचे करून हे पीठ घातलं की चांगलं हलवत राहायचं. हलवायला अजिबात हायगाई करायची नाही, हात दुखला तरी चालेल पण हलवायचं बंद करायचं नाही. हे प्रोसेस अगदी ला लो फ्लेमवर गॅस ठेवायचा आणि नंतर हे भा पीठ चांगलं छान असं भाजून घ्यायचं. काय वेळा काय होतं की बायका भाजायला खूप गडबड करतात किंवा तुम्ही डाळ भाजून घेता आणि नंतर थोडंसं भाजायला कन होत वैताग घेतो म्हणून पहिला डाळ भाजून घेता, पण काय होतं डाळ भाजली की लाडू हे करपट लागतात किंवा चवीमध्ये थोडासा बदल होतो. त्यामुळे बिन डाळ डाळ भाजता तुम्ही अशा पद्धतीनं भाजून लाडू करा, खूप छान टेस्टला लागणार. अशी नक् नक्कीच पद्धत वापरून मी लाडू तयार करा. तर तूप मी घालल तसं ह्या पिठाचा छान असा कलर बदलत आहे हळूहळू, थोडा थोडा. पहिला पांढरट दिसत होता, आता जरा पिवसर व्हायला. अगदी खव्याचा पेढा असतो ना त्या पद्धतीनं हे पिठाचा कलर झाला की आपला लाडवासाठी परफेक्ट अशी ही भाजणी तयार होते. तर तुपा तूपसुद्धा घालताना एकदम घालायचं नाही, अर्धा किलो असं तर लागल तसं वापरायचा. काय वेळा काय होतं डाळ असते ती डाळीनुसार सुद्धा तुपाचा वापर करावा लागतो की एखाद्या डाळीला तूप खपत नसतं किंवा एका डाळीला तूप जास्त लागतं, त्यानुसार तूपसुद्धा कमी जास्त लागतं. पण हे प्रमाण तुम्हाला सांगते, एक किलोच्या शक्यतो अर्धा किलो तूप लागतं. बेसनचा लाडू म्हणलं की तूपच येतच आणि त्यामुळंच बेसनचा लाडू बऱ्यापैकी सगळ्यांनाच आवडतो. आणि हे बघा मस्त असं मी भाजून घेतलं आहे, कलरसुद्धा छान बदलत आहे. आणि हे भाजताना घरभर शेजारी पाजारी गल्ली डेलीत सगळा असा छान वास सुटला होता. तर कळतंच बेसनचा लाडू करायचा झाला की गल्लीला कळतं की आपण घरामध्ये बेसनचा लाडू तयार करत आहोत. तर कलरसुद्धा छान बदलला आहे. तर इथं मला भाजून भाजून हाताला चांगल्या फोड्यासुद्धा येत होत्या. तर म्हटलं थोडं आत्तीला म्हटलं तू पण थोडंसं भाज, तिनं सुद्धा एक दहा पंधरा मिनटं भाजून घेतलं. आणि आपला हे बघा भाजत आहे, म्हणजे खाली करपत आहे, थांबलं की करपत होतं, म्हणजे आपलं पीठ छान असं भाजलं गेलं आहे हे आपलं बेसनचं. आणि गाठी होत होत्या तयार आणि घामाचा सुद्धा लोट पडला होता, कारण की उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये असे काहीतरी गॅस पुढे कार्यक्रम करायचं झाल्यानंतर उकडतं जास्त आणि घ गरमी जास्त येत असते. तर हे गाठी झालेल्या पळीच्या साहाय्यानं आपण फोडून घेणार आहोत आणि नंतर आणि हे आपण पीठ भाजून घेणार आहोत. तर गाठी झालेल्या तुपामुळे गाठी होतात आणि ह्या तुपाच्या गाठी फोडून घ्यायचं, हे पीठ चांगलं फोडून घ्यायचं आणि नंतर हे लगेचच भाजून घ्यायचं. तर थोडंसं जरी थांबलं की हे करपायला लागलं होतं. तर चांगलं एक दीड तास लागला हे पीठ भाजण्यासाठी. तर वेळ लागला असला तरी चवीला जबरदस्त लाडू होतात. किचन कट्टासुद्धा किती स्वच्छ दिसत आहे बघा <laughs> भाजताना पीठ.
तर असे काही तर पदार्थ करायला झाल्यानंतर किचन कट्टा म्हणा खूपच घाण होतो. तर आपण म्हणतो बेकरीमध्ये गेल्यानंतर तिथल्या त्यांचं किचन बघितल्यावर म्हणतोच की या किचन किती घाण आहे. आपण एखादा घरामध्ये पदार्थ करायचा झाल्यानंतर घर आपले किती किचन कट्टा किती घाण होतो ह्याच्यावरून विचार करायचा. तिथं दिवसातनं दहा दहा तीस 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 किलो असे लाडू तयार करत असतात. त्यामुळं त्यांची भट्टी किंवा कुठे त्यांचं ते किचन असतं ते खूप किती घाण होत असेल. तर हे बघा, आपण आता डिंक शंभर ग्रॅम घेतला आहे तो कुरकुरीत होण्यासाठी. इथं आहे सातशे ग्रॅम साखर. तर तुम्हाला प्रमाण सगळं सांगितलं आहे, त्या प्रमाणानुसार तुम्ही हा लाडू तयार करा. म्हणजे लाडू अगदी खव्याचा पेढा असतो ना त्याचप्रमाणे लागणार आणि टेस्टलासुद्धा छान. तुम्ही दिवाळीमध्ये जेव्हा कराल तर हा व्हिडिओ लगेच सेव्ह करून ठेवा आणि दिवाळीमध्ये नक्कीच करा ह्या पद्धतीने, किंवा आधीमध्ये तुमच्या घरच्यांना खायचं असेल तरीसुद्धा ह्या पद्धतीने करा. तर आपल्या भावाला करायचं आहे म्हटल्यानंतर आपण एकदा आवडीनं प्रेमानं असं करत असतो, दोघांना त्यामध्ये जास्त चव येत असते. तर हे तर बघा पिठी साखर करून घेत आहे लॅप्स, किंवा आपण हे साखर वापरायची नाही, जी आपल्याला बाजारामध्ये जी पिठी साखर मिळते ती वापरायची नाही शक्यतो. त्यामुळं काय होतं, या लाडवाला पाणी सुटतं आणि लाडू जास्त दिवस टिकत नाही. लिस्सा साखरसुद्धा म्हणली जाते त्याला. तर इथं साखर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत अगदी पिठासारखी. त्यामुळं काय होतं, ह्या पिठामध्ये चांगली मिक्स होते, सळसळीत राहते आणि पाणी सुटत नाही. तर इथं आहे एक तोळा विलायची, जायफळ अर्ध आणि ड्रायफ्रूट्स घेतले आहेत भरपूर असे. तुम्ही ह्यामध्ये मनुकंसुद्धा ॲड करू शकता तुम्हाला आवडत असेल तर. तर मी तर मनुकं घातलं नाही कारण की लाडू जास्त दिवस टिकत नाही. तर लगेच सप सपणार असेल तुमच्या घरामध्ये तर तुम्ही मनुकं घालू शकता. ही आहे विलायची आणि जायफळ ह्यामध्ये साखरमध्ये बारीक करून घ्यायचं. ते बारीक करून झालं की थोडंसं हे बारीक करून घ्यायचं. ह्याच्यामुळं काय होतं की आपला बेसनाचा लाडू आहे तो टाळ्याला चिटकत नाही, छान लागतो आणि करकरीत लागतो लाडू खाताना. तर पीठ खाल्ल्यासारखं नाही. तर नक्कीच तुम्ही डिंकाचा वापर करत नसाल तर आतापासून नक्कीच ते हा वापर करा हा वस्तूचा. तर हे डिंकसुद्धा चांगलं बारीक करून घेतलं आहे आणि सर्व साहित्य साखर विलायची बारीक करून झाल्यानंतर ह्यामध्ये घालायचं आता ड्रायफ्रूट्स. मस्त असा हा पौष्टिक लाडू बरं का, बेसन तूप भरपूर, ड्रायफ्रूट्स आणि हा मस्त असा लाडू पीठ आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं साखरमध्ये आणि नंतर आपण लगेचच लाडू वळायला घेणार आहोत. तर ह्यामध्ये का अगदी अचूक प्रमाणामध्ये मस्त असे लाडू तयार करायचे असतील तर हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि बघितल्यानंतर केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा कशा पद्धतीने झाले होते. तर आम्ही सगळेजण इथं लाडू तयार करायला बसलो आहे. एक किलोचे होते तर चौघीजण आम्ही इथं कामाला लागलो आहे आणि मस्त असे लाडू तयार झालेत बघा. अगदी पेढ्यासारखे खव्याचे असतात ना त्याच पद्धतीनं इथं लाडू तयार झालेत. तर माझी आत्ती, भाऊजे, माझी मुलगीसुद्धा अगदी छान असे लाडू तयार करत होती. लाडूसुद्धा अगदी दहा मिनिटात तयार झालेत. एक किलोचे लाडू तयार करायला खूप वेळ लागत नाही. पेढ्यासारखे दिसत आहेत, अगदी खव्याचे पेढे आहेत ना त्याच पद्धतीनं हे लाडू तयार झालेत.
आणि हे लाडू मस्त झालेत का नाहीत नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब करून जायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि असंच चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.